चित्रपटसृष्टीतील प्रख्यात दिग्दर्शक राजदत्त यांना नुकताच पद्मभूषण पुरस्कार जाहीर झाला. कलाक्षेत्राप्रमाणेच इतरही अन्य क्षेत्रातून त्यांचे भरभरून कौतुक झाले. राजदत्त यांचे चित्रपटसृष्टीतल्या योगदानाविषयी अनेकांना ठाऊक आहे, परंतु राष्ट्रप्रथम या दृष्टीनेही त्यांचं आपल्या कारकिर्दीत विशेष योगदान आहे. ते नेमकं काय हे आपण आज पाहणार आहोत. नमस्कार, मी ओंकार मुळे, कॅमेऱ्यावर आहेत अविनाश सूर्यवंशी. गेली 4 दशके राजदत्त यांनी चित्रपट हे लोकशिक्षणाचे माध्यम आहे हीच धारणा मनात घेऊन मराठी चित्रपटसृष्टीत कार्य केले. राजदत्त म्हणून त्यांची ओळख जरी असली तरी दत्तात्रय अंबादास मायाळू हे त्यांचं मूळ नाव. अमरावतीच्या धामणगाव इथल्या त्यांचा जन्म. राजदत्त हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचेही स्वयंसेवक. बालपणापासूनच ते संघाच्या शाखेत जायचे. संघदृष्ट्या ते तृतीय वर्ष शिक्षित. संघबंदीच्या काळात तब्बल 2 महिने 18 दिवसांचा तुरुंगवास त्यांनी भोगला होता. केरळमध्ये एक संघ प्रचारक होते, सदाभाऊ डांगे नावाचे. ते विविध नाटिका लिहित असत. त्यांच्या सगळ्या नाटिकांमधून राजदत्त यांनी भूमिका केल्या आहेत. इतकंच नव्हे तर जगन्नाथराव जोशी यांच्या प्रेरणेतून त्यांनी गोवा मुक्ती संग्रामातही विशेष सहभाग त्यांनी नोंदवला होता. त्यानंतर मग पुढे राजदत्त यांनी प्रामुख्याने राष्ट्रभक्ती, सामाजिक प्रश्नांची तळमळ आणि चिंतनाला चालना देणारे चित्रपट दिग्दर्शित केले. त्यांच्या घरची राणी या चित्रपटास महाराष्ट्र शासनाचा सर्वोत्कृष्ट पुरस्कार मिळाला आहे. त्यानंतर मग एक एक करत 28 चित्रपटांचे दिग्दर्शन त्यांनी केले. राज्य शासनाचे एकूण 14 पुरस्कार त्यांना मिळाले आहेत. मुंबईत झालेल्या जागतिक मराठी परिषदेचे निमंत्रक तसेच चित्रपटांना करमुक्ती देणाऱ्या सल्लागार मंडळाचे ते सदस्य तर होतेच, परंतु त्या व्यतिरिक्त त्यांनी संस्कार भारतीचेही राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून काम पाहिले. लोकमान्य टिळक व आगरकरांच्या विचारांचा वेध घेणारी मर्मबंध ही मालिका असो किंवा स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या जीवनावरील मालिका, अशा एकूण 10 मालिकांचं त्यांनी दिग्दर्शन केले. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे आद्य सरसंघचालक परमपूजनीय डॉ. केशव बळीराम हेगडेवार यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त त्यांच्या जीवनावर आधारित माहितीपटही त्यांनी तयार केला आहे. स्वामी चिन्मयानंद पुरस्कार, सुधीर फडके यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दिला जाणारा स्वरतीर्थ पुरस्कार, चित्रभूषण पुरस्कार, लोकमान्य टिळक व्याख्यानमालेचा तेजस पुरस्कार, महाराष्ट्र राज्याचा जीवनगौरव पुरस्कार, दूरदर्शन सह्याद्रीचा चित्ररत्न पुरस्कार असो किंवा व्ही. शांताराम पुरस्कार, अशा अनेक पुरस्कारांनंतर त्यांना आता पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्यानिमित्ताने राजदत्त यांचे हार्दिक अभिनंदन. व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समधून नक्की कळवा. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला लाईक करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.